पण कोणी कोणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही येतच नाही, हा माकडतोंडे आहे, हा काळा आहे, हा काय बोलतो, हा बोबडा बोलतो. अरे त्याचे कष्ट तर बघा. त्या पद्धतीने लोक ठरवून त्याला एक एक ना असं काय म्हणतात त्याला, पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत.
नमस्कार. केदार सरांचं हा व्हिडिओ किंवा केदार सरांचं हे वाक्य तुम्ही नक्कीच ऐकलं असेल आणि जास्त प्रमाणात खरं पाहिलं तर जास्त प्रमाणात झापूक झुपूक या चित्रपटाबाबत व तसेच सूरजबाबत जास्त प्रमाणात नकारात्मक गोष्टी बोलताना घडताना आपल्याला दिसत आहेत. याबाबतच चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर बिग बॉस मराठी सीझन पाच याचा विजेता सूरज चव्हाण, तेव्हापासूनच या चित्रपटाची झापूक झुपूक या चित्रपटाची भरपूर चर्चा रंगली होती. तेव्हापासूनच म्हणजे शूटिंग होण्याच्या आधीच या चित्रपटाची भरपूर चर्चा रंगली आणि त्यामागे विविध गोष्टी आहेत. चला आता हा चित्रपट रिलीज झाला, परंतु प्रेक्षकांनी तेवढं प्रेम या चित्रपटाला दिलं नाही. हा चित्रपट एवढा चालला नाही. आता यामागे भरपूर गोष्टी असू शकतात, परंतु सध्या एक नवीनच गोष्ट उदयास येते, ती म्हणजे सूरजला ट्रोल करण्यात येत आहे. त्याच्या वागण्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या दिसण्यावरून तो काळा दिसतो, तो असा आहे, तो माकडतोंड आहे, अशा विविध गोष्टी बोलल्या जात आहेत. आता चित्रपटाला बोलणं, त्याच्या अभिनयाला बोलणं हा एक भाग वेगळा आणि त्याच्या शरीरावर जाणं, त्याच्या चेहऱ्यावर बोलणं हा एक भाग वेगळा आहे. तर हे मात्र कुठेतरी थांबणं अत्यंत गरजेचं आहे. आता जेव्हापासून हा चित्रपट रिलीज झालाय तेव्हापासूनच खरं पाहिलं तर चर्चा सुरू झाली आहे की उठलं सुटलं कोणालाही हिरो बनवण्यात येतंय, त्यांच्या गरिबीच्या कार्डवर तुम्ही स्वतः पैसे कमवताय, तुम्ही सहानुभूतीचं कार्ड खेळताय, असे भरपूर आरोप सध्या लावण्यात येत आहे. आता सूरजचा हा चित्रपट झापूक झुपूक हा चित्रपट का चालला नाही हा एक भाग वेगळा, आणि सूरजवर त्याच्या वागण्यावर, त्याच्या दिसण्यावर, त्याच्या चेहऱ्यावर म्हणजे संपूर्ण त्या गोष्टीवर बोलणं हा एक भाग वेगळा, आणि हा भागच चुकीचा आहे. चित्रपटावर बोला. आता नक्कीच प्रेक्षकांनी त्या चित्रपटाला प्रेम दिलं नाही, त्याचं मुख्य कारण सांगायचं झालं तर चित्रपटाच्या कथेमध्येच दर्जा नाहीये आणि सहानुभूतीचं कार्ड कुठेतरी खेळण्याचा प्रयत्न झालाय हे सरळ दिसतंय. केदार शिंदे हे अतिशय चांगले आणि मोठे डायरेक्टर आहेत, त्यांनी विविध चांगले चित्रपट दिलेले आहेत. जत्रा दिलेला आहे, बायपण भारी देवा हा चित्रपट सुद्धा दिलेला आहे. परंतु हा जो त्यांचा भाग होता, हा जो त्यांचा चित्रपट होता हा नक्कीच फसला आहे. आता चित्रपट का चालला नाही यामागचं महत्त्वाचं कारण सांगायचं झालं तर चित्रपटात तेवढा दर्जा नव्हता. चित्रपटाची कथा ही तेवढी नेहमीसारखीच आहे, म्हणजे एक गरीब मुलगा आहे, श्रीमंत मुलगी आहे, त्यांच्यामध्ये प्रेम होतं, त्याच्यानंतर भांडण होतं, अशा विविध गोष्टी आपण पहिल्यासुद्धा पाहिलेल्या आहे. हे काय आपल्यासाठी नवीन नाही आहे, हे भरपूर चित्रपटात आपलं पाहून झालेलं आहे.
तोच चित्रपट, तीच कथा इथं आणण्यात आलेली आहे. त्यानंतर चित्रपटाच्या गाण्यावर सुद्धा त्या प्रमाणात तेवढं काम झालेलं नाहीये. त्यानंतर अभिनय, सूरजच्या अभिनयाकडून आपण कायच अपेक्षा करणार, त्यानं त्याच्या परीनं मेहनत केलेली आहे पण जास्त प्रमाणात तर अपेक्षा करू नाही शकत. आणि प्रेक्षक दोनशे तीनशे रुपये देऊन सिनेमागृहामध्ये जात आहे. असं नाही की हे रील आहे, असं नाही की ही एक टी व्ही सिरियल चालली आहे, बिग बॉस मराठी चाललंय की चला आपण त्याला सहानुभूतीचं कार्ड देऊ, हा भाग नाही आहे. पैसे देऊन चित्रपट बघायचा आहे. त्यामुळे हा चित्रपट नक्कीच फसला होता आणि प्रेक्षकांनी त्या चित्रपटाला प्रेम नाही दिलं. सरळ आणि सिंपल गोष्ट आहे. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो भरपूर लोक म्हणताना दिसत आहे की सध्या मराठी चित्रपट चांगले येत नाहीये, मराठी चित्रपटाचा आता तो दर्जा राहिलेला नाहीये, असे भरपूर लोक म्हणताना आपल्याला दिसत आहे. तर हे अत्यंत चुकीचं आहे, हा मुद्दा चुकीचा आहे. अत्यंत चांगले, अत्यंत हिट असे चित्रपट येत आहे. आत्ताच जर तुम्हाला एक चित्रपट सांगायचा झाला तर काही दिवसापूर्वी एक मेला आलेला चित्रपट आता थांबायचं नाही, हा चित्रपट भरपूर चालतोय, अत्यंत चांगला चित्रपट आहे. सहकुटुंब सहकुटुंब सहपरिवार तुम्ही हा चित्रपट बघू शकतात. आणि याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर भरत जाधव आहे, सिद्धार्थ जाधव आहे, ओम भुतेकर आहे, अत्यंत मोठे मोठे चांगले कलाकार आहे ज्यांना अभिनय येतो. अत्यंत चांगली कथा सुद्धा आहे. जर कथा पाहिली तुम्ही तर काहीतरी शिकण्यास मिळतंय, अत्यंत चांगली कथा आहे. आणि कमाईमध्ये पाहिलं तर एक करोडच्या पुढे गेलेला आहे. तर अत्यंत चांगला दर्जा ह्या चित्रपटाला, अत्यंत चांगला दर्जा सुद्धा आहे. लोक या चित्रपटाला प्रेम सुद्धा देतात. तर चित्रपट जर चांगला असेल तर लोक नक्कीच सिनेमागृहामध्ये येतात आणि ह्या चित्रपटाला प्रेम देतात. एक गोष्ट सांगायची झाली तर कोणत्याही चित्रपटाचं एक सूत्र राहत असतं. जर चित्रपट चांगला असला, चित्रपटाची कथा चांगली असली, चित्रपटाची गाणी चांगली असली, चित्रपटात अभिनय चांगला असला, चित्रपटाच्या सर्व गोष्टी जर चांगल्या असल्या तर कोणताही चित्रपट असू द्या, कुठलाही चित्रपट असू द्या, म्हणजे पंजाबचा असू द्या, बॉलिवूडचा असू द्या किंवा मग तुम्ही साऊथचा असू द्या किंवा मराठी असू द्या, कोणताही चित्रपट असू द्या व तसेच कोणताही अभिनय जो अभिनय करताय कोणताही कलाकार असू द्या, तो जुना कलाकार असू द्या, नवीन कलाकार असू द्या, चित्रपट चालतो म्हणजे चालतो, शंभर टक्के चालतो. पण चित्रपटाचा तसा दर्जा पाहिजे. कितीही पी आर टीम आणा तुम्ही निगेटिव्हवाली, कितीही आणा तरी चित्रपट चालतो म्हणजे चालतो, पण चित्रपटाला दर्जा पाहिजे. आता झापूक झुपूक या चित्रपटाबद्दल नेमकं तेच गोष्ट फसलेली दिसतीये. चित्रपटाला कथा नाहीये, चित्रपटाला कलाकार तर ठीक आहे चांगले आहेत, परंतु अभिनय त्या प्रमाणात झालेला नाहीये. तर बऱ्याचशा गोष्टी फसल्यामुळे हा चित्रपट फ्लॉप झालेला आहे. आता या चित्रपटासोबत डायरेक्टर किंवा ही जी टीम आहे यांनी एक गोष्ट केली असती तर नक्कीच थोडाफार फायदा झालाच असता. ती म्हणजे मुख्य कलाकार म्हणून एखादा चांगला कलाकार घेतला असता व तसेच साईड रोलला आपण सूरजला ठेवलं असतं तर नक्कीच थोडाफार जास्त प्रमाणात फायदा झाला असता. परंतु मुख्य कलाकार म्हणून आणि अभिनय तेवढा येत नसल्यामुळे हा चित्रपट तेवढा चालला नाही असं तरी माझं मत आहे. आता भरपूर कमेंट्स आपण बघतोय की गरिबीचा काळ खेळून तुम्ही चित्रपट चालवणार का, गरिबीचा काळ खेळून तुम्ही बिग बॉस जिंकवलं. आता भरपूर जण असं सुद्धा म्हणतात की बिग बॉस सीझन पाचचा विनर हा अभिजित सावंत पाहिजे होता किंवा वर्षा उसगावकर पाहिजे होते, परंतु गरिबीचं किंवा सात्वन जी म्हणतो आपण ती मिळाली आणि सूरज हा विनर झाला असे भरपूर जण म्हणतात. परंतु जर आपण पाहिलं तर चित्रपटामध्ये ही गोष्ट चालणार नाही, कारण इथे पैसे देऊन प्रेक्षक सिनेमागृहामध्ये येतात, त्यामुळे ही गोष्ट चालली नाही असे स्पष्ट दिसतंय. आता यामध्ये भरपूर महामूर्ख लोक, सरळ सांगायचं झालं तर भरपूर महामूर्ख लोक यामध्ये तुलना करतात, ती पण कोणासोबत? सूरजची तुलना ही दादा कोंडके, अतिशय मोठे असे कलाकार किंवा गायक, लेखक असे मोठे दादा कोंडके यांच्यासोबत तुम्ही तुलना करताय म्हणजे महामूर्ख आहात. आता त्यांचे चित्रपट जर सांगायला गेलो किंवा त्यांचे गाणे सांगायला गेलो तर हा व्हिडिओ कमी पडणार. तर त्यांच्यासोबत तुलना करणं सूरजची, आणि सूरज किंवा केदार शिंदे सरांना ही गोष्ट तर माहीतच नसेल आणि नक्कीच त्यांना किंवा त्यांच्यापर्यंत ही गोष्ट जाऊ सुद्धा नाही. परंतु हे जे खाली हेच लोक सूरजला खाली ओढत आहेत, सरळ सांगायचं झालं तर ट्रोल सुद्धा करतात आणि अशी तुलना, अशी फालतू तुलना करतात, जेणेकरून आता पुढे सूरजचे भरपूर प्रोजेक्ट येऊ शकतात, तर हे त्याच्यासाठी नुकसानदायकच आहे. आता हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दाच झालेला आहे की कोणीही यावं आणि हिरो व्हावं, उठून सुटून कोणीही यायचं आणि हिरो व्हायचं, कोणी सहानुभूतीचं कार्ड खेळून त्याला एक समोर चेहरा बनवायचा आणि पैसे कमवायचे, असे भरपूर प्रश्न मुद्दे उपस्थित होत आहे. तर हे नक्कीच चुकीचं आहे. भरपूर मेहनत लागते, अभिनयापासून तर विविध गोष्टीपर्यंत भरपूर मेहनत लागते, तर नक्कीच या गोष्टी पुढे घडायला नकोय. गरिबीचं कार्ड म्हणा किंवा सहानुभूतीचं कार्ड खेळून जर अशा गोष्टी घडत असेल तर हे नक्कीच चुकीचं आहे. आणि आता आपण जर पाहिलं तर प्रेक्षक खूप हुशार झालेले आहे. आता कोणताही चित्रपट येणार आणि हिट होणार असं नाहीये. प्रेक्षक हे टीजर ट्रेलर पाहून किंवा अन्य गोष्टी पाहून लगेच ठरवतात की चित्रपट हिट होणार आहे की नाही, आपल्याला चित्रपट बघायला जायचं आहे की नाही, हे लगेच ठरवतात. आणि सहानुभूतीचं कार्ड खेळून तर कोणता चित्रपट सध्या हिट होणार नाहीये. त्यामुळे प्रेक्षक खूप हुशार झाल्यामुळे या गोष्टी तर लक्षात घेतल्याच पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण संदर्भात, झापूक झुपूक या चित्रपटाबाबत सूरजला जे ट्रोल करण्यात येते त्याबाबत खरंच सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं आहे का? या चित्रपटाद्वारे खरंच सहानुभूतीचं कार्ड खेळण्यात आलं आहे का? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.